नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सरसंघचालक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख सुप्रीमो मोहन भागवत सध्या देशाच्या दौऱ्यावर आहेत. संघाला शंभर वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने मोहन भागवत देशभर फिरून देशभर फिरतायत आणि संघ काय आहे, संघाची गरज काय आहे, संघाचा उद्देश काय आहे, संघाचं महात्म्य लोकांच्या लक्षात आणून देत आहेत. त्यानिमित्ताने हिंदूंचं संघटन कसं आवश्यक आहे, किती महत्वाचं आहे, ते फोकस करतायत. मोहन भागवत काल मणिपूरच्या दौऱ्यावर होते. मणिपूर तिथं त्यांनी फार एक महत्वाचं वक्तव्य केलं आहे. मोहन भागवत म्हणतात, हिंदू समाज, या हिंदू समाजाने जग टिकून ठेवलं आहे. हिंदू संपला तर जग संपेल, असं मोहन भागवत म्हणाले आहेत. हिंदू हिंदू नाही तर जग जग संपेल असं मोहन भागवत म्हणतायत. हिंदूंशिवाय जगाचे अस्तित्व संपून जाईल. म्हणजे फार मोठं वक्तव्य केलं आहे. जगामध्ये वेगवेगळे धर्म, वेगवेगळी संस्कृती नांदते आहेत. त्यात मोहन भागवतांचं हे वक्तव्य आहे की हिंदू हिंदू शिवाय जगाचे अस्तित्व संपून जाईल. फार मोठं वक्तव्य आहे. मोहन भागवत म्हणतात की तुम्ही उदाहरणं पहा, कित्येक जण आले आणि गेले. ग्रीक ग्रीक साम्राज्य, इजिप्त साम्राज्य, रोम साम्राज्य, ही साम्राज्य आली आणि गेली, आली चमकली आणि गेली. पण हिंदू हिंदू धर्म हाच एक असा वैशिष्ट्य आहे की तो टिकून राहिला आहे. हिंदू धर्म टिकून राहिला याचा अर्थ काहीतरी त्या धर्मात असेल, काहीतरी असेल म्हणून भारताने हा धर्म टिकून ठेवला आहे.
<laughs> मोठमोठी साम्राज्य धुळीला मिळाली, पण हिंदू धर्म टिकून राहिलाय आणि टिकणार आहे. भागवत म्हणतात भारत हा अमर समाज आहे, भारत हा अमर समाज आहे, भारत हे अमर सिव्हिलायझेशनचं नाव आहे. बाकी सारे आले आणि गेले, या सर्वांचा उदय आपण पाहिला, त्यांची त्यांची भरभराट पाहिली, पण ते धुळीला मिळाल्याचे तेही पाहिले आपण. आम्ही आहोत, राहू आणि उद्याही राहू. कारण कारण काय, त्याचं कारणही सांगितलंय भागवतांनी. भागवत म्हणतात आम्ही आम्ही पुढेही राहू. कारण काय, आम्ही आपल्या समाजाचे मूळ जाळ जाळ आहे, समाजाचं जाळं विणलंय, त्या पद्धतीने विणलंय की त्यातून समाज एकसंघपणे उभा आहे. त्यांनी सांगितलं हिंदू समाजाचा अर्थ काय, हिंदू म्हणजे काय, हिंदू या शब्दाचा अर्थ काय. हिंदूने समाजात, हिंदू समाजच वेळोवेळी जगाला मार्गदर्शन करत आला आहे. ब्रिटिश साम्राज्यावर सूर्य मावळत नाही अशी एक एक काळी म्हटलं जायचं की ब्रिटिश साम्राज्य इतकं पसरलं होतं की तिथे सूर्य मावळत नाही, पण त्या ब्रिटिश साम्राज्याच्या सूर्यास्ताची सुरुवात भारतात झाली अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्ते सत्तेचाळीस अशी तब्बल नऊ वर्षे स्वातंत्र्य लढाई चालली, स्वातंत्र्य लढा नव्वद वर्षे चाललं आणि नंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. मोहन भागवत समाजापुढचे प्रश्न, समाजापुढच्या समस्या यांना स्पर्श करतात आणि त्याचं सोल्युशनही सांगतात. हे त्यांचं वैशिष्ट्य भाषणाचं. म्हणजे भविष्यामध्ये काय प्रश्न, काय आव्हानं आहेत त्यांनाही ते स्पर्श करतात. इम्फाळ इम्फाळमध्ये इथल्या इम्फाळचे जे तिथले नेते आहेत त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली आहे. त्या विरोधात त्यांनी संघाबद्दलचे जे गैरसमज आहेत ते दूर केले. मोहन भागवत म्हणाले की संघ कोणाच्या विरोधात नाही, कुणाला नष्ट करण्यासाठी, कुणाला संपवण्यासाठी संघाचा जन्म झालेला नाही. हा समाज, हा देश समृद्ध करण्यासाठी त्याचा जन्म झाला आहे. संघ करत नाही किंवा रिमोट कंट्रोलने कुठलं संघटन, कारण संघ संघावर अशी टीका होते की तुम्ही बीजेपी चालवता, तेही त्यांनी स्पष्ट केलं की आम्ही रिमोट नाही कुठलं संघटन चालवत नाही. मैत्री, स्नेह, सामाजिक सद्भाव. मग संघ कुठल्या जोरावर काम करतो तर मैत्री, स्नेह आणि सद्भाव, सामाजिक सद्भाव या माध्यमातून संघ काम करतो असं मोहन भागवतांनी स्पष्ट केलं. मोहन भागवतांचं हे वक्तव्य, हे भाषण संघाबद्दलचे जी जी अनेक गैरसमज आहेत ती दूर करणारी आहेत. त्याचप्रमाणे हिंदू धर्माचं महत्त्व वाढवणारी आहे. त्यातलं त्यांचं एक वक्तव्य आहे की हिंदू संपला, हिंदू धर्म संपला तर जग संपेल. हे सध्या जोरदार चर्चेत आहे आणि यावर क्रिया प्रतिक्रिया येत राहतील. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.